सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर रविवारी पहाटे बाळे उड्डाणपुलाजवळ कांद्याने भरलेला ट्रक पलटी झाला. यामुळं महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. सुमारे 5 ते 7 किलोमीटर लांब अशा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी 18 मे 2025 रोजी पहाटेच्या सुमारास बाळे उड्डाणपुलाजवळ कांद्यानं भरलेला ट्रक पलटी झाला. या अपघातामुळं महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती आणि वाहनांच्या 5 ते 7 किलोमीटर लांब रांगा लागल्या होत्या. प्राथमिक माहितीनुसार ट्रकचा टायर फुटल्यामुळं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक पलटी झाला. या ट्रकमध्ये सुमारे 600 पोती कांदा होता, जो रस्त्यावर विखुरला गेला. या घटनेमुळं सोलापूर हैदराबाद पुणे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अपघातानंतर वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ट्रक हटवण्यासाठी क्रेनच्या मदतीनं प्रयत्न सुरू केले. सुमारे 6 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ट्रक हटवण्यात यश आलं आणि महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. या अपघाताचा परिणाम शुक्रवारी होणाऱ्या JEE advance परीक्षेच्या विद्यार्थ्यांवर झाला. वाहतूक कोंडीमुळं अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवर पोहोचण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागला.